शरद पवारांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लावून अजित पवार भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला मिळालेले दणदणीत यशानंतर अजित पवार गटाचे काय होणार अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. या पार्श्वभूमीवर आज पुण्यामध्ये बोलताना शरद पवार यांनी उत्तर दिलंय.
नाही नाही, घर काही सांगितलं ना, घरात सगळ्यांना जागा आहे. नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार तर झाले तर.
माझे सगळे सहकारी संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचारेन आणि ती तयार झाली तर असे म्हणत हा निर्णय एकट्याचा होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. अजित पवारांनी बारामतीमध्ये विकास केला तरी बारामतीमध्ये लोकांनी तुम्हाला का निवडलं असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला.
आज ती बारामती आहे. ही ही मती एकटी म्हणजे.
त्यावर बोलताना शरद पवार यांनी अरे ती बारामती आहे असे म्हणताच हशा पिकला. त्यामुळे विधानसभेआधी शरद पवार कोणती नवी चाल खेळणार आणि महायुतीला कोणता धक्का देणार याचीही आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.